डहाणू तालुक्यातील चंडीगाव येथील उभ्या भात पिकावर डहाणूचे तहसीलदार यांच्या मोबाईल फोनच्या आदेशाने तलाठी यांच्याकडून जेसीबी फिरवण्यात आलाय. ज्या ठिकाणी अतिक्रमणे होत आहेत त्या ठिकाणी मात्र महसूल विभागाचे कर्मचारी अधिकारी तहसीलदार ढुंकून सुद्धा पाहत नाहीत. मात्र उभ्या पिकात भर पावसात जेसीबी लावून सरकारी जागा खाली करण्याचा हा निर्णय मात्र कोणाच्या दबावाखाली येऊन केला असा प्रश्न निर्माण झालाय. सरकारी जमीन जरी असली तरी सुद्धा गेल्या वीस वर्षांपासून शेतकऱ्यांच्या ताब्यात आहेत. त्या जमिनी उदरनिर्वाहासाठी कसत असताना कोणतीही नोटीस वेळ न देता शेतात उभे असलेल्या भात पिकावर जेसीबी फिरवल्याने शेतकरी नाराज झालेत. पावसाळ्याचे तीन महिने सोडून कारवाई करायची नसल्याचे आदेश असताना सुद्धा डहाणू तहसीलदार यांनी केलेली कारवाई ही वैयक्तिक आकसापोटी केली असल्याचे आरोप तहसीलदार डहाणू यांच्यावर होत आहेत. याबाबत आम्ही थेट तलाठी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारले असता सदरची जागा सरकारी असून या ठिकाणी भात पेरणी करून जागा बळकावण्याचा प्रकार होत असल्यामुळे न्यायालयाच्या आदेशाने सरकारी जागेत अतिक्रमण असलेल्या जागा मोकळ्या करण्यासाठी केलेला प्रयत्न असे सांगितले. आता वाढवण बंदरासाठी तर सरकारी जागा खाली करण्याचे सत्र सुरू नाही ना, त्यामुळे शेतकरी संतापले.